आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांच्या परदेशवारीच्या प्रवासाला आज 25 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल एक अनोखा आणि आगळावेगळा कार्यक्रम पहिल्यांदाच साजरा करण्यात आला. महेंद्र शेठ घरत यांनी 1999 साली पहिली परदेशवारी केली. गेल्या 25 वर्षात त्यांनी जवळजवळ 60 देशात परदेश प्रवास केला आहे. महेंद्र शेठ नियोजनबद्ध झालेल्या या कार्यक्रमात पहिल्या परदेशवारीचे सोबती, ज्यांना महेंद्र शेठ घरत यांनी पहिला परदेश प्रवास. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस jayant patil, लोकनेते ramsheth thakur यांच्यासह जय म्हात्रे, दैनिक बित्तम बातमी वृत्तपत्राचे संपादक मालक तथा मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप चव्हाण, माजी आमदार बाळाराम पाटील, 1984च्या लढ्यातील रणरागिणी भारती पवार, याचबरोबर महेंद्र शेठ घरत यांच्या परदेश प्रवासातील अनेक सोबती यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रवासाची पंचवीशी या महेंद्र शेठ घरत यांच्या पुस्तकाचे प्रकाशन लोकनेते ramsheth thakur यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. या सोहळ्यादरम्यान शेकापचे jayant patil आणि लोकनेते ramsheth thakur हे पूर्वाश्रमीचे घनिष्ठ मित्र होते. महेंद्र घरत यांच्या परदेश प्रवास या विशेष कार्यक्रमानिमित्त त्यांच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. यावेळी jayant patil आणि ramsheth thakur यांनी त्या काळातील अनुभव कथन करताना जो काही जवळकतेचा माहोल बनवला होता, ते पाहून उपस्थितांच्या भुवया उंचवल्या. RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.